loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला जोर आलाय. अशातच देशात अनेक ठिकाणी पोलिसांनी छाप्यात पैसे जप्त केलेत. याच पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकाऱ्यांनी काँग्रेस नेते Rahul Gandhi यांच्याही हेलिकॉप्टरची तपासणी केली. या अधिकाऱ्यांना Rahul Gandhi यांच्यावर संशय होता का, अशा चर्चा होत आहेत. दरम्यान काँग्रेस नेते Rahul Gandhi हे तमिळनाडू दौऱ्यावर आहे. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारासाठी ते गेले असताना निवडणूक अधिकाऱ्यांनी Rahul गांधींच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली. पोलिसांनी सांगितलं की अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टर उतरल्यानंतर तपासणी केली. Rahul Gandhi हे केरळमधल्या वायनाड loksabha मतदारसंघात निघाले होते. प्रचार सभेला पोहोचण्यासाठी ते हेलिकॉप्टरने निलगिरीत दाखल झाले होते. निवडणूक आयोगाने 75 वर्षाच्या इतिहासात यावेळी सर्वाधिक रोकड जप्त केली आहे. तपासातून कोणत्याही मोठ्या नेत्याला सूट दिली जात नाहीये. याच पार्श्वभूमीवर तमिळनाडूत निलगिरीमध्ये काँग्रेस नेते Rahul Gandhi हेलिकॉप्टरने दाखल झाले होते. त्यावेळी निवडणूक आयोगाच्या फ्लाइंग स्क्वॉडचे अधिकारी हेलिपॅडवर पोहोचले. त्यांनी Rahul Gandhi ज्या हेलिकॉप्टरमधून आले त्याची तपासणी केली.